जत तालुक्यात मागील काही दिवसांपासून सतत आणि मुसळधार पावसाचा जोर सुरू आहे. या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील शेती, फळबागा आणि खरीप हंगामाची पिके अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहेत. शेतकऱ्यांच्या उपजीविकेचा मुख्य आधार असलेली शेती पाण्याखाली गेल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकऱ्यांचे सर्वस्व नेस्तनाबूत झाले आहे. द्राक्ष, डाळिंब यासारख्या नगदी फळबागा सलग पावसामुळे जलमय होऊन पूर्णपणे नष्ट झाले आहेत. त्वरित मागण्या मान्य करा असे निवेदनाद्वारे जत तालुका काँग्रेस कमिटीने मागणी केली आहे. या जत तालुक्यातील बागांच्या लागवडीसाठी शेतकऱ्यांनी बँकांकडून कर्ज काढून मोठ्या प्रमाणावर खर्च केला होता. मात्र झालेल्या अतिवृष्टीमुळे हे सर्व कष्ट वाया गेले असून त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळले आहे. खरीप हंगामातील मका, तूर, बाजरी, भुईमूग आणि इतर पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचा हंगाम कोरडाच गेला आहे. इतकेच नव्हे तर शेतजमिनीत पाणी साचल्याने पुढील हंगामावर देखील प्रतिकूल परिणाम होणार असल्याची भीती आहे. या आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या उपजीविकेवर गंभीर परिणाम झाला असून कर्जफेड, दैनंदिन खर्च, मुलांचे शिक्षण आणि घरखर्च या साऱ्या गोष्टींसाठी शेतकरी हतबल ठरत आहे. परिस्थिती इतकी बिकट झाली आहे की शेतकरी आत्महत्येकडे वळण्याची शक्यता नाकारता येत नाही. शेतकऱ्यांच्या मनातील सरकारवरील विश्वास डळमळीत होत असून ग्रामीण भागात सामाजिक अस्थिरता निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून शेतकऱ्यांच्या झालेल्या प्रचंड नुकसानीबाबत तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रशासनाला निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
आणि त्याच पद्धतीनं या तालुक्यातल्या सुद्धा सगळ्या पिकांना या ठिकाणी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी. आम्ही उपविभागीय अधिकारी यांना काँग्रेस पक्षातर्फे आम्ही निवेदन देतोय. आमच्या ज्या काही मागण्या प्रामुख्यानं आहेत त्या मागण्या एक की सरळ तालुक्यातल्या सरसकट सगळ्या पिकांचं नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, त्यांचे पंचनामे झाले पाहिजेत. त्याचबरोबर विहिरींचं आणि घरांचं सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे, ते सुद्धा मिळालं पाहिजे. त्याचबरोबर आज इतकी दिवस या तालुक्यातला शेतकरी हा दुष्काळामुळं अडचणीत होता, पण आज अतिवृष्टीमुळं या तालुक्यातला शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. जे काही शासनानं ठरवून दिलेले आहे त्याच्यात सुद्धा त्या नुकसान भरपाई प्रामुख्यानं शासनानं ह्याच्यात वाढ केली पाहिजे. कारण या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा फक्त शेती हा व्यवसाय आणि शेती व्यवसाय बरोबर त्याचं या झालेल्या नुकसानीमुळं त्याचं घर कसं चालणार, त्या मुलाची फी कशी भरणार, आरोग्याच्या समस्या आहेत, म्हणजे अशा वेगवेगळ्या अडचणींना तोंड द्यावं लागणार आहे शेतकऱ्यांना. त्यामुळं आमची प्रामुख्यानं मागणी आहे की जे काही नुकसान भरपाई झालेली आहे त्या पिकांचं नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे, पण सरसकट सुद्धा 50,000 एकरी या ठिकाणी भरपाई या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे अशी या निमित्तानं आमची प्रामुख्यानं मागणी आहे. जर ही मागणी जर मान्य नाही झाली तर आम्ही या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना घेऊन या शासनाला जाग आणल्याशिवाय राहणार नाही अशी या निमित्तानं आपल्याला वाटतं.